नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपली. 18 महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत आली आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजची अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. या चालू वर्षात महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. याशिवाय यावर्षी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका देखील होणार आहे. येत्या काही महिन्यात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडतील आशा व्यक्त केली जात आहे. दरम्यान या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आतापासूनच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. सर्वसामान्यांना खुश करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून देखील वेगवेगळा निर्णय घेतला जात आहे. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी देखील केंद्रातील मोदी सरकार एक मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे वृत्त सध्या प्रसारमाध्यमामध्ये झळकू लागले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोरोना काळात थकीत असलेल्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांची महागाई भत्ता थकबाकी आता त्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. कोरोना काळातील 18 महिन्याची महागाई भत्ता थकबाकी संबंधितांना देऊ केले जाणार असल्याचा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. खरे तर महागाई भत्ता थकबाकी शासनाने ताबडतोब कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग केली पाहिजे अशी मागणी गेल्या अनेक दिवसापासून जोर धरत आहे. मात्र केंद्रातील मोदी सरकार या मागणीकडे गांभीर्याने लक्ष देत नसल्याचे चित्र आहे. पण आता आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मागणीवर सकारात्मक निर्णय होणार असल्याचे बोलले जात आहे. निश्चितच जर शासनाने या मागणीवर सकारात्मक निर्णय घेतला आणि संबंधितच्या खात्यात 18 महिने महागाई भत्ता थकबाकी जमा केली तर संबंधितांना मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारने जानेवारी 20 ते जून 21 पर्यंत DA थकबाकीचे पैसे दिले नाही. यामुळे हे पैसे लवकरात लवकर मिळावे यासाठी कर्मचारी सातत्याने मागणी करीत आहे. आता कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 18 महिन्याच्या रकमेत बंपर लाभ मिळणार असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. जर असे झाले तर उच्च श्रेणी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सुमारे 2,18,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. परंतु केंद्रातील मोदी सरकारने याबाबत अधिकृत माहिती दिली नाही. त्यामुळे खरंच याबाबत निर्णय कसा घेतला जातो हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी 18 महिने थकबाकीबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.